आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय अण्णाभाऊ. मी Viru Phalke, Democratic Party of India पक्षाचा प्रदेश सरचिटणीस युवक आघाडी. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या खानापूर तालुका विटा या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त भव्य असं अभिवादन मोटरसायकल रॅली आयोजित केलेली आहे. त्याचा संदर्भ असा की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं विचार तळागाळापर्यंत पोचले पाहिजेत. अण्णाभाऊ समाजातील प्रत्येक घटकापर्यंत ओळख निर्माण झाली पाहिजे, अशा अनुषंगानं ही अभिवादन बाईक रॅली आयोजित केलेली आहे. ह्या रॅलीमध्ये विटा शहर व खानापूर तालुक्यातून सर्व जाती धर्मातील समाजातील तरुण व ज्येष्ठ लोक या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आमचा उद्देश एवढाच आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जयंतीनिमित्त आपण कार्यक्रम करत असताना एका कोणी समाज बांधवानं तो कार्यक्रम हातात घेऊन न करता इतर समाजाला त्या अण्णाभाऊ साठेंचे विचार गेले पाहिजेत, त्यांचं नाव ओळख झाली पाहिजे, अशा उद्देशानं ह्या रॅलीचं स्वरूप आम्ही विटा शहर खानापूर नाका ते अण्णाभाऊ साठे स्मारक, त्या स्मारकाला अभिवादन करून तिथून क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, तिथून मॉडर्न कॉलेज ते चौंडेश्वरी चौक या ठिकाणी अशी रॅली जाऊन चौंडेश्वरी चौक या ठिकाणीच त्या रॅलीची सांगता होईल. त्या ठिकाणी खाऊचं वाटप केलं जाईल आणि दिवसभरामध्ये ह्या जयंतीच्या निमित्तानं विविध उपक्रम आपण साजरा करतोय. माझं तालुक्यातील व विटा शहरातील तमाम समाज बांधवांना व लोकांना आग्रहाचं निमंत्रित करतो की एक ऑगस्टला आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनं ठीक सकाळी दहा वाजता खानापूर नाका या ठिकाणी सर्वांनी एकत्र जमून या रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यायचा आहे, एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.